चला या.
तर बघू शकता मित्रांनो, तेजसने जोरदार स्वागत केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ करायचं कारण असं आहे की आज आपल्याला अड्ड्यामध्ये एक बैल आवडला आणि त्या बैलाची आपण खरेदी करणार आहे. तर आता आपण त्या बैलाची खरेदी करायला चाललो आहे कडावे येथे मानकिवली या गावामध्ये. तर चला आपण आता जाऊया खरेदी करायला.
त्याला फोन करतोय की
तर आता आपण आलो आहे मानकिवलीला बैल खरेदीसाठी. तर आपल्यासोबत श्रीधर पण आहे, बघू शकता तुम्ही, आणि दादा पण आहेत आपल्यासोबत इकडे, ओमकार दादा पण आहेत. तर आपण आता मानकिवलीला आलो रायबा खरेदीला. बघू शकता मित्रांनो तुम्ही, रायबा आत्ताच खरेदी केली आम्ही. मल्हार ग्रुप कोषाणेची नवीन खरेदी रायबा. सर्व पोरं आलेत खरेदीसाठी. तर आता आम्ही काढलंय मल्हारला टेम्पोमध्ये भरायला.
गुलाल लावून घ्या.
बघू शकता आप्पाला तुम्ही, अजय आप्पा.
कोणता गुलाल आणलाय ते? रोपच्ची उभा राहा. कासरा धर ना. ए कासरा धर रे. युवराज, युवराज कुठे आला? थोडा फुल आहे का? फुल दिला का त्याला?
चालला चारला चालला.
हे आपला फुल सांग रे घरी.
तर बघू शकता इकडे अमाऊंट ट्रान्सफर करतायत ऑनलाईन.
ये खाली पुढे चल पकड. ये पुढे.
झालं पैसे सर्व. असं असं असं.
हे झाले ना सर्व?
चला या.
या त्या दादा ना घे दादा.
दादा ये.
जा, जा, तू पण जा. हॅलो. जा, तू पण जा, कुठे जा.
ये बाले. नमस्कार. आज आम्ही मानकिवली येथे काय नाव ना, हनुमंत केवारी यांचा रायबा बैल 1,51,000 रुपयाला खरेदी करतोय. मल्हार ग्रुप कोषाणे आणि यांच्या वतीने आम्ही आज ही खरेदी करतोय आणि ओंकार शेठ पवार या ठिकाणी उपस्थित आहेत, हे आमच्याबरोबर आहेत या व्यवहारामध्ये.
दादा, तुम्हाला पैसे पोचले का? सर, तुम्हाला पैसे कोणत्या स्वरूपात मिळाले? आम्ही त्यांना सर्व रक्कम जीपे स्वरूपात 1.5 लाख रुपये ट्रान्सफर केलेली आहे.
हा बैल आजपासून आमच्या मल्हार ग्रुप कोषाणे या नावाने पळेल आणि सर्व परिवारासमोर आमचा व्यवहार झाला आहे. आणि हा बैल आजपासून आयांश अजय जाधव आणि सर्व मित्र परिवार यांच्या नावाचा मालकी झालेला आहे आणि आमचा टोकन नंबर 950 आहे. ओके.
तर शेवटचे क्षण टिपून घेत आहेत, बघू शकता तुम्ही मित्रांनो.
लात मारतो तो.
लात मारी, लात मारी.
बैलावालेच गेलेत ना आपले दोन.
ए, इकडे पण मान्य.
तर मित्रांनो, आता आमचा बैल खरेदी करून झालेला आहे.
एवढं मोठं आणि दोन करू द्या. सोडू का? Thank you.
तर आता बैल घेऊन आम्ही पोचलोय घरी आणि आता टेम्पोतून उतरवतोय बैलाला. तर आता मला रायबाला आम्ही उतरवलं आहे टेम्पोमधून, बघू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो, रोशन हार घालतोय रायबाला.
शंभरला बोल ना.
तर मित्रांनो, आम्ही आमचा किंग मल्हारला पण आणलाय, बघू शकता तुम्ही. मल्हारनेच आम्हाला शर्तीमध्ये आमची ओळख करून दिली, बघू शकता मल्हार.
नवीन नवीन.
नाही ताटत बरोबर ना थांब.
हा तर शशी आठ ना.
एवढं.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मल्हारची आणि रायबाची एकत्र आरती करते काकी.
टाक पाणी. उजवा पाय घे ना पुढं. ए, टाप आणा का गपचूप? तुझी टाप आणा ना, तो उडवील फटाकडे लावून.
टाप, ए टाप वरती येणार रे.
अरे तिथं ठेवलं कुठे?
अरे आहे तिथंच बेड ते.
गोल बाबा
तर आता मल्हारची पण आरती करते काकी, बघू शकता तुम्ही.
का
तर मित्रांनो, आता आम्ही मल्हारला आणि रायबाला गावदेवी मातेच्या दर्शनासाठी घेऊन चाललेलो आहे. बघू शकता, नवीन खरेदी रायबा.
एक आमच्या घरी, एक तुमच्या घरी घेतो.
तर मित्रांनो, आता आम्ही गावदेवी मातेच्या दर्शनासाठी घेऊन आलोय मल्हारला आणि रायबाला. भवानी माते की.
बाई आतील कुठं?
असा लाव ना, मग असाच घ्या ना. असा का? मग असं लावतो. बरोबर. रायबा.
नाही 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 नाही, फटाकड्या पहिले लावा.
जा तर वाजू जा. भवानी माते की.
जय.
आप्पा, बरोबर आहे का?
अरे बाबा, रायबा.
ए, घाबरला तो आज.
ते मला जरासं. मल्हार भाऊ सिद्ध्या.
बघू शकता मित्रांनो, रायबाला नवीन खरेदी.
सिद्धी.
वस्तात बघू शकता तुम्ही मल्हार शेठ.
चल.
आपल्या घरी लावू.
तर गावदेवीचा आशीर्वाद घेऊन आम्ही मल्हारला आणि रायबाला घरी घेऊन चाललेलो आहे. तर मित्रांनो, आता आम्ही रायबाला आणि मल्हारला हनुमानाच्या दर्शनासाठी आणलेलं आहे मंदिरामध्ये. जा पहिले आतून आण, पहिले आतून आण जा.
ए चिटकव त्याला, ओढू दे त्याला, सवय नका लावू.
नको एक तिकडं नको का पहिले आपलं तिकडं काय ठेवायचं.
पायात बघ असलाय तू. हा, तू काल प्रवेश केलाय ना.
बजरंग बली की.
बाईक मध्ये बोलत जा. हा नारळ पडतो म्हणजे बरं वाटतं.
तर आता रायबाला तेजांच्या घरी घेऊन आलेलो आहे. तर बघू शकता मित्रांनो, तेजसने जोरदार स्वागत केलेलं आहे.
त्याच्यात जा काजू कतली
तर जोरदार स्वागत केलेलं आहे तेजसने रायबाचं.
ह्या मालका मालक शेत काय मी काय
आहे ना.
काय थांब जरा, थांब.
अखिल, मी तू आला ना तिकडं, मी बायलाला काजू कतली घाला घातले.
हे बघ, थांब जरा. हे बघ माझी वाडी आहे. या मालकासारखा माल काजू कतली बैलाला.
घराला लाईट नाही तिकडे आमच्या रोडला, पण काजू कतली घातले त्याला.
साहिल इकडे दे दगड आण.
असं बांध, असं असं बांध.
तर बघू शकता रायबा आलेला आहे.
सोड. बांध इथे.
नाही बाप्पा कर त्याला.
तर बघू शकता मित्रांनो, कनिष्का आरती करते रायबाला.
उजव्या हाताने, उजव्या हाताने.
शाबास, बापरे मला खादीसाठी तांदूळ टाक.
तांदूळ टाक.
यो यो हातला.
मित्रांनो, आता आपण रायबाला तेजसकडे घेऊन आलेलो आहे आणि रायबाची आरती वगैरे करून झालेली आहे आणि मंदिरामध्ये आपण गावदेवी मातेचं दर्शन घेऊन आशीर्वाद पण घेतलेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपला इथेच संपतोय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.